नमस्कार मित्रांनो, मी तुमचा श्री, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या Shrees Angel चॅनलवरती.
जाऊ दे, जाऊ दे.
तर गावी आलो आपण आणि गावी आल्यावरती एक दिवस माझा असाच वेस्ट गेला. त्याचं कारण असं की जो आम्ही मुंबईवरून गावी आलो आणि त्याच्या आधी गणपती विसर्जनाचा आपला व्हिडिओ होता, तो एडिट करण्यामध्ये आपला पूर्ण एक दिवस गेला आणि तो एक दिवस गावचा होता, त्यामुळे तो वेस्ट गेला मी म्हणेन. कारण एक दिवस आपण कुठेही न फिरता आपण तो दिवस असाच घालवला. त्यामुळे आता एक गोष्ट आम्ही अशी ठरवली की एडिटिंग एकदम रॉ ठेवायची. आणि कालचा जो व्हिडिओ बघितला असेल तुम्ही या आधीचा, तो पूर्णपणे मोबाईलवरती एडिट केलेला आहे. मग सगळा डेटा लॅपटॉपवरती घ्या, लॅपटॉपवरती एडिट करा, एक्सपोर्ट करा, बरंच टाइम टेकिंग प्रोसेस आहे ती. झटपट जर आपल्याला व्हिडिओज अपलोड करायचे आहे तर मोबाईल हा एकच ऑप्शन आहे. तर सध्या मोबाईलवरती शूट होतंय, मोबाईलवरतीच एडिट होतंय. इतकी सवय आणि इतका कन्व्हिनियंट झालेलं आहे, झालेलो आहे आपण यूज टू मोबाईलशी. तर आता आपण गावावरून निघालोय आपली जुनी आठवण ताजी करायला. नाही भाऊ, आपले 2016-17 पासूनची आपली ओळख आहे, चॅनल थ्रूच आपली ओळख झाली होती. आणि ते बोलले, यार तू गावी आलायस आणि तुला मी त्या ठिकाणी घेऊन नाही गेलो तर तू गावी कशाला आलायस, कुठे घेऊन चाललाय तुम्ही आम्हाला?
पवेकर पुरी भाजी.
येस, तुम्ही जर खूप आधीपासून जर आपले व्हिडिओ बघत असाल तर त्यामध्ये आमच्या गावातला एक पुरी भाजीचा स्पॉट आहे आमचा स्पेशली. तर तिकडेच नेम भाऊ आपल्याला आता घेऊन चाललेत. खरं तर हा स्टार्टर आहे, मेन कोर्स ते आपल्याला 1-2 दिवसात देतीलच म्हणा.
गणपती जायच्या आधी बरं का.
त्यामुळे गावी आल्यावर नेम भाऊंची साथ आपण सोडायची नाही
नाही
नाही हा,
पोरांनो, अजिबात
नाही नाही नाही,
एकच भाव,
सोडायची नाही.
एकच
एकच
एकच भाव, भाव
तू नाही भाऊ.
भाऊ नईम भाऊ.
हो दे खर्च.
करते करते आणि हलक्यात घेऊ नका नाही भाऊला आमच्या.
म्हणजे आता तुम्ही वाट लावायची ठरवलीस तर काय आता बोलू शकत नाही ना.
हा, कंस्ट्रक्शन लाईन मध्ये आमचे नयन भाऊ.
हा, कुणाला घर
हा.
कॉन्ट्रॅक्ट
बंगला काय बांधायचं असेल तर, आणि वर्षात गळायचं असेल तरी पण त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट चालू आहे.
हा, सातारा जिल्ह्यात
आपल्याकडे खोऱ्यानं पैसा आहे.
बरं पैसा आहे.
जीसीबी लावले.
चमच्यानं घालवू थोडा आता पार्टीला आपण.
मेन भाऊचं प्रमोशन
अरे तुम्हाला मग पाडेकर वाटलं जावा की पाडेकर वाटलं हे चांगलं आहे, तर ते आता ओपन आहे का?
हरा आहे ना.
हराय नाही रे. अरे माझं रिसॉर्टचं काम तिथंच चाललंय ना.
ओहो, रिसॉर्ट नईम भाव पवेकर राहू द्या, ढाब्यावर घ्या.
अच्छा खा, वळवा गाडी.
अरे अजून चाल तयार झालं नाही.
आज होईल तेव्हा.
क्या बात आहे, किती छुपा रिस्तो माहिती आहे नवीन भाऊ. तरी बोललो आता TVS ची रेडर गाडी घेतली, काही दिवसांपूर्वी वॅगनर घेतली आणि आता डायरेक्ट रिसॉर्टचं काम चालू आहे.
कहाँ से आ रहा है
हा
कहाँ से आ रहा है पैसा?
पैसा, पैसा कहाँ से आ रहा है?
हा
नाही बोलले पण ना, स्पष्टीकरण दिलं, खोऱ्यानी पैसा वाढतायत
बघा
रिसॉर्ट से.
आणि आपणच फक्त 30 रुपयाची पावभाजी पुरी भाजी खायला निघालोय.
काय तिथे बी म्हणते
अरे
हा
पॉकेट नाही आणलं.
इथले तारव्यातले कस्टमर आहेत बघणारे, उगाच काहीतरी घोळ नको व्हायला.
हा नाही, रेट बीट पडायची तुमच्यावरती, उगाच खोऱ्यानं पैसा
नाही भाऊ कुठे ठेवले आज तसं ते दाखवतात पण तसं बघ की कपडे बिपडे त्यांचे एकदम हा, एकदम.
नाही, एकदम स्टायलिश. गावाला राहून माणूस एकदम स्टायलिश राहतो.
बघ, हे बघ, 200 रुपयाचा शर्ट बघ.
हा. आणि हा बघा, ना कोणता ब्रँड ना काय, Shrees Angel ब्रँड आहे म्हणा. तर आम्ही पोचलो इथे आमच्या अड्ड्यावरती, म्हणजे इथे आम्ही पुरी भाजी खायला यायचो. जर तुम्ही MS बघत असाल तर पहिल्यावाला वेगळं होतं, ते जस्ट आता शिफ्ट झालं त्या शॉपमध्ये. तर आता प्रॉब्लेम असा आहे की बऱ्याच लोकांना माहिती आहे माझी ओपन हार्ट सर्जरी झालेली आहे, त्यामुळे मी सध्या बाहेरच्या काही गोष्टी खाऊ शकत नाही. कधी कधी मोह आवरत नाही, त्यामुळे वडापाव खातो. कसा मुंबईचा पोरगा आहे, महाराष्ट्राचा मुलगा आहे, त्यामुळे वडापाव वगैरे या सगळ्या गोष्टी नाहीत खाल्ल्या पाहिजेत, बट मोह आवरत नाही, त्यामुळे एखादा दुसरा चालून जातो महिन्यातून खाल्लेला. पण आता इथली जी पुरी भाजी आहे ही तर खाऊच नाही शकत आहे का, त्यामुळे पुरीमध्ये ऑइल असतं, भाजीमध्ये ऑइल असतं, त्यामुळे आज फक्त मी या लोकांना पुरी भाजी खाताना बघणार आहे. तर आता या लोकांना पुरी भाजी खाताना बघून मला खूप वाईट वाटतंय. नईम भाऊंकडून पार्टी घ्यायची होती आणि ते देत आहेत सुद्धा, पण ही मी नाही खाऊ शकत आहे. तर ही आमची इथली पुरी भाजी आहे, अशी भाजी मिळते आणि या पुऱ्या त्या देतात, म्हणजे एक नंबर कॉम्बिनेशन आहे आमच्या गावातलं हे ब्रेकफास्टचं. पण आता मला ते बंद करावं लागलंय हेल्थसाठी.
उभं करण्याची बायका पोरांना.
आता मी का आलोय त्याचा प्रश्न पडला मला, यांना बघायला.
बायका पोरांनी.
चालायचं आता भावासाठी तेवढं चालायचं. चहा घेऊ शकतो, इथला चहा देखील स्पेशल चहा एक नंबर आहे. तर जेव्हा पहिले यायचो तेव्हा स्पेशल चहा, पुरी भाजी झाल्यानंतर स्पेशल चहा आमचा असायचाच असायचा. पण आता मी चहा घेतो, चहा पितो आणि ही पुरी भाजी खातो.
पोलीस साफ करून येतात.
हे घ्या तुमच्याकडून चहा तुम्हालाच. तर हा स्पेशल चहा आहे इथला. माहीत नाही लोक ह्या चहामध्ये काय टाकतात, बट हा इतका चांगला लागतो ना. नॉर्मली मी चहा पित नाही, पण इथे आल्यावरती हा चहा पितोच पितो. आता इथे समोर गणेश मंडळ आहे, जिथे खूप मोठ्या आवाजात सध्या गाणी चालू आहेत, त्यामुळे कॉपीराईट येईल, त्यामुळे सध्या मी कॅमेरा बंद करून ठेवतो आणि हा चहा पितो. आम्ही आता आलो होतो आमच्या गावातल्या ग्रामपंचायतीमध्ये. तर घरफाळा वगैरे काय बाकी आहे का तो बघायचा होता, पाणीपट्टी काय बाकी आहे का तो बघायचा होता. गेल्या वर्षीचा भरला होता, या वर्षीची बाकी होती आणि या वर्षीची मी आता भरून आलो. असे कसे तुम्हाला घरफाळा भरल्यावरती पावती मिळते, ज्यामध्ये काय काय कव्हर केलं जातं बघा. माझ्याकडून घरपट्टी घेतलेली आहे 180 रुपये, त्यात 5% दंड 9 रुपये, घरपट्टी एकूण 189 रुपये, वीज कर घेतलेला 125 रुपये, आरोग्य कर 125 रुपये, पाणीपट्टी 125 रुपये. टोटल एका वर्षाचा घरफाळा मला 564 रुपये आलेला आहे. आणि ही त्याची पावती. जी लोकं मुंबईमध्ये राहतात ना, तर मला नाही वाटत की त्यांना या सगळ्या गोष्टी बघाव्या लागत असतील, पण ज्यांचं गावामध्ये घर आहे त्यांना या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात. वर्षाच्या वर्षाला हे असे पैसे भरावे लागतात. यामध्ये मला अजून एक करेक्शन करायचं आहे, ते म्हणजे की मी बोलवतो तुम्हाला की गावी घर असल्यावरती घरफाळा वगैरे भरावा लागतो, बट तसं नाही. गावी जर तुमची जमीन असेल, त्यावरती घर बांधलेलं नसेल, तरी त्या जमिनीचा घरफाळा तुम्हाला भरावा लागतो. जसं की आमचं घर नाही आहे गावाला, आम्ही सगळे तिकडे मुंबईला राहतो, तरीसुद्धा घरासाठी थोडीशी जागा आहे, सो त्या जागेचाच हा घरफाळा भरावा लागतो आपल्याला.
तर आज सकाळपासून जरा काही कामं होते, त्यासाठी गाडी घेऊन आपण फिरत होतो इकडे तिकडे, आणि इकडे तिकडे फिरल्यामुळे कारमधला आपला CNG पूर्णपणे संपलाय. सो CNGच्या शोधात आम्ही आता रात्रीचं बाहेर पडलो होतो आणि आत्ता CNG completely आपला संपत आला आणि एका पंपावरती आपल्याला तो CNG भेटलाय. आणि बराच वेळ लाईनमध्ये लागल्यानंतर आपला आता नंबर देखील आला इथे. तर गावापासून आपण साधारण 15 ते 20 किलोमीटर लांब आलो असेल CNG भरण्यासाठी, कारण उद्या देखील आपल्याला बरीच कामं आहेत ती करायची होती. पण आता आवर्जून एक गोष्ट सांगतो की गावाला आल्यावरती आणि आपल्याकडे जर स्पेशली कार असेल तर अजिबात आपल्याला घरात बसवत नाही. आणि त्याचं एक उदाहरण तुम्हाला देतो. गावाला आता थंडी आहे, मी ज्या गावात राहतो तिथे 12ही महिने थंडीचं वातावरणच असतं, पण एवढी थंडी असून सुद्धा पोरांना आमच्यासोबत फिरायचं आहे, त्यासाठी ते कसे आलेत पाठी बघा जरा. <laughs> वाकळा घेऊन आलेत अक्षरशः.
याला
आपल्याला जायचंय बाहेर आणि फिरायचंय म्हणून थंडी वाजते म्हणून अक्षरशः वाकळा घेऊन आले ती लोक.
फक्त पोरच नाही तर त्याच्यामध्ये एक पोरगी पण आहे, ती बघा दिसत असेल. घरी शांत झोपाल, हे लोक वाकाय घेऊन आले. वाकाय पण बघा कसला एकदम हातावरती शिवलेले.
गावची वाकाळ.
त्याची ऊब म्हणजे काय तुम्हाला सांगायचं.
घरातले म्हणजे जायचे तर बिचाना घेऊन जावं.
आता तब्बल 11 वाजलेत, 11 वाजता पोरं आमच्या आले.
हा, तर त्यांना घरी झोपायचं नाही, झोपायचं तर आहे त्यांना, पण घरी झोपायचं नाही, गाडीत जाऊन झोपायचं. आणि आता बघू CNG भरू आणि मग जाऊ आपण घरी. तर मित्रांनो असं नाही की आपल्या गाडीमध्ये पेट्रोल नाहीये, पेट्रोल आहे, CNG नाहीये, पण CNGची इतकी सवय आम्हाला लागली की आता पेट्रोलवर जास्त गाडी चालवायची इच्छाच होत नाही. माहित नाही का, म्हणजे मी असा नव्हतो पहिला, जेव्हा मी योगासोबत जायचो ना तेव्हा विचार करायचो की अरे काय CNG साठी एवढा शोधत असतोस तू, काय CNG साठी एवढा पळत असतोस पेट्रोल गाडीत असताना. पण आता जेव्हा मी CNGची कार चालवतो ना तेव्हा मला कळते की नाही, CNG आहे तर CNGच पाहिजे, पेट्रोलची टाकी फुल असताना सुद्धा. हे माहित नाही आता माझ्यामध्ये कुठून आलं, कुठून अडॅप्ट केलं हे मी, पण झालंय आता. हे पेट्रोल माझं फुल आहे, पण मला पेट्रोलवर नाही चालवायची, CNGवर चालवायचं. त्यासाठी एवढ्या रात्री आम्ही सगळं फिरून आता CNG भरायला आलोय.
विषय CNGचा पेट्रोलचा नाही, विषय तर ॲव्हरेजचा आहे, बाकी काय नाही.
मग
आपल्याला पेट्रोल ते ॲव्हरेज 13 ते 15 पडतं, CNG वरती ॲव्हरेज 30+ पडतं.
मला कळत नाही आता आपली बघ डिझायर आहे, CNGला 30चं अप्रॉक्स मायलेज आपण पकडू CNGला, तर पेट्रोलला तुला 13चं कसं मायलेज मिळतं?
हा, तर तू जसं म्हणतोस की मला 13चंच कसं पडलं, तर जेव्हा मी यवतमाळला भाडं घेऊन गेलो होतो तर तेव्हा आपली गाडीमध्ये 2 वेळा टाकी फुल केली होती. 2 वेळा जरी ॲव्हरेज काढले मी तर 13 ते 15च ॲव्हरेज पडलं आपल्याला, त्यापेक्षा जास्त पडलंच नाही.
आता मी तुला हे यासाठी म्हटलं की आपला एक कॉमेंट आले होते की त्यांच्याकडे पण डिझायर आहे आणि त्यांना 20+ मायलेज मिळतं पेट्रोलवरती, म्हणून हा प्रश्न माझ्या देखील मनामध्ये आला की यार पेट्रोल एवढं कमी कसं मायलेज. मला एवढं आता कारचं नॉलेज नाही आहे, मी आत्ता आत्ता चालवायला शिकलोय, म्हणून तो एक प्रश्न माझ्या मनात आला होता.
तर आपल्यासोबतचे ते अजून झोपले,
<laughs> एकदम झोपले, त्यांना काही घेणं देणंच पडलेलं नाही.
घेणं देणं नाही. आजचा आपला हेतू होता आता CNG बाहेर भरायला यायचा, आपण भरलेला आहे.
हा,
तर पूर्ण एम्प्टी झाली होती. आता 6.5 किलो CNG आपल्या गाडीमध्ये बसला. तर आजचा उद्दिष्ट घराबाहेर पडायचा आत्ता एवढ्या रात्रीचा आपला सक्सेसफुल झालेला आहे.
झालेलं आहे.
तर मला वाटतं की आता हा व्हिडिओ आपण इथेच संपूया. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. सध्याचे व्हिडिओ मी एकदम रॉ आणि रिअल बनवतोय, जास्त काही तुम्हाला फॅन्सी आपल्या व्हिडिओमध्ये बघायला नाही मिळणार आहे. सो यातच गोड म्हणून घ्या. सध्या तरी डेली व्हिडिओ अपलोड करतोय, तर एवढं कॉम्प्रोमाइज तर आपण करू शकतो. तर काहीच आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. जर काही कारणास्तव तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुढे लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.